नमस्कार प्रेक्षक हो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक म्हणजे खतरनाक ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आपल्याला असं बघायला मिळतंय की जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा तर आता पार पडलेला असतो. आता जयंतने जान्हवीचं आपल्या घरी खूप खूप स्वागत केलेलं असतं. तो एकटाच असल्यामुळे त्याने स्वतः ज जान्हवीच्या आगमनाची तयारी केलेली असते. त्याने माप ठेवलेलं असतं उंबरठ्यामध्ये आणि ती ओलांडून जान्हवी आत आलेली असते. त्यानंतर जयंतने स्वतःची बेडरूमसुद्धा खूप छान सजवून ठेवलेली असते. तो जान्हवीला म्हणत असतो की आता जान्हवी, तू आणि मी आपल्या दोघांच्यामध्ये आता कोणीही येणार नाही आहे आणि आपण आता हे प्रेमाचे क्षण जपून ठेवायचे आहेत. हे ऐकल्यावर जानू थोडीशी लाजताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर जयंत काहीतरी आणण्यासाठी म्हणून खाली जातो आणि तेवढ्या जानू खूप मोठ्या मोठ्याने ओरडते. जयंत धावत पळतच येतो आणि विचारतो, काय झालं जानू? त्यावेळेस जानू म्हणते की अरे जयंत, माझ्या साडीवर हे बघ, हे झुरळ आहे. नंतर जयंतचा असा खतरनाक आणि क्रूर चेहरा जयंत करतो. जयंत त्या झुरळाला पटकन पकडतो आणि त्याला म्हणतो की तू माझ्या जानूला त्रास दिलेला आहेस, त्यामुळे तुझं आता बघ मी काय करतो. त्यानंतर जयंत दुधाचा ग्लास घेऊन आलेला असतो आणि त्या दुधामध्ये त्या झुरळाला तो टाकतो आणि ते दूध तो स्वतः पितो. हे पाहून जानूला खूप मोठा धक्का बसतोय की जयंत असं क्रूर आणि मनोरुग्ण असण्यासारखा कसा वागत आहे. जानू अशी तोंडाला हात लावून बिचारी घाबरी घुबरी झालेली असते आणि जयंत मात्र काहीही न झाल्यासारखा वागत असतो. पुढे जानूचं कसं होणार हे पाहणं खूप रंजक.